लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे हप्ते वाटप सुरू. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आश्वासन पूर्ण केले आणि पूर्ण केले. तर मित्रांनो, आज पुन्हा तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता भेटणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण जाणून घेऊया महाराष्ट्राच्या मागील महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्रातील नवीन फडणवीस सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण करत या लाडका बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे हप्ता जमा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेबाबत सरकारने आश्वासन दिले होते की नवीन सरकारमध्ये ही योजना सुरू राहील. तर देवेंद्र फडणवीस CM आणि यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य या लाडका बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वाटप आज सुरू होणार. राज्यमंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेने लाभार्थ्यांना मासिक हप्त्याचे वितरण पुन्हा सुरू केले आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे वितरण थांबवण्यात आले होते. महिला आणि बालविकास मंत्री यांनी पुष्टी केली आहे की आता हप्ते टप्प्याटप्प्याने दिले जातील. तर मित्रांनो, हे हप्ते तुम्हाला टप्प्याटप्प्यानं सुद्धा भेटणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ किती महिलांना भेटणार? तर महाराष्ट्राच्या पूर्वीच्या एकनाथ शिंदे साहेब यांच्या सरकारच्या अंतर्गत ऑगस्ट 2024मध्ये सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र महिलांना 1,500 रुपये मासिक मदत दिली जाते. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीला यश मिळवून देण्याचे श्रेय या उपक्रमाला जाते. आणि मंत्री तटकरे, आदिती तटकरे म्हणाल्या की सध्या या योजनेअंतर्गत 2.34 कोटी लाभार्थी आहेत. तर मित्रांनो, यामध्ये महिलांचा समावेश 2.34 कोटी इतका आहे. या सर्वांना लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार आहे. तर लाडकी बहीण योजना अंतर्गत पैसे हस्तांतरित मासिक हप्त्याच्या थेट लाभ हस्तांतरणाचे DBT काम आज मंगळवारी सुरू झाले. 1500 रुपये हस्तांतरित केले जात आहेत आणि 4 दिवसांनी कळेल की किती लाभार्थ्यांना रक्कम मिळाली. तटकरे म्हणाल्या की सध्या सुरू असलेल्या नोंदीमुळे लाभार्थ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे, अपेक्षा आहे. तर यामध्ये अजूनही लाभार्थ्यांची संख्या वाढू शकते. योजनेअंतर्गत मुलीला 2100 रुपये कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेबाबत महायुतीने मासिक मदत 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मासिक मदत 2100 रुपयामध्ये वाढवण्याच्या आश्वासनाबाबत तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत. प्राप्त तक्रारीच्या आधारे लाभार्थ्यांची पडताळणी करण्यात येणार असल्याचे त्यांनीही सांगितले आहे. म्हणजे या ठिकाणी लाभार्थ्यांची पडताळणी करून 2100 रुपये हा हप्ता सुरू ठेवणार आहे. तर महिलांमध्ये आत्मविश्वास वाढणार. राज्याच्या राज्यमंत्री आदित्य तटकरे यांनी एक पोस्ट शेअर केली. या आर्थिक मदतीमुळे आत्मविश्वास वाढेल आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील असा विश्वास. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास जय महाराष्ट्र.